गौरी गणपतीच्या आरासमध्ये ठेवण्यासाठी फळं तसेच मक्याची कणसं आणली होती. त्यातली 2 मक्याची कणसं बरेच दिवस जे ते फ्रीजमध्ये पडून होती. कॉर्न जे आहेत ते फार फार तर आपण पोहे, उपमा किंवा दलिया जर का केलेला असेल तर त्याच्यामध्ये वापरतो किंवा आप्प्यांमध्ये घालतो. बाकीचे कॉर्न जे आहेत ते बरेच दिवस असे पडून होते. आता या कॉर्नचं करायचं काय असा प्रश्न पडला होता. तसं तर कॉर्न चीज बॉल्स किंवा कॉर्न कटलेट वगैरे जर का केलं तर लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. पण एकतर तेलकट आता अजिबात नको होतं, कारण फराळाचंच भरपूर झालं होतं. शिवाय अशा पदार्थांमध्ये कॉर्न जास्त प्रमाणातही वापरले जात नाहीत, त्याच्यामुळं भरपूर कॉर्न वापरून केलेलं काहीतरी करायचं होतं. शिवाय हे जे कॉर्न आहेत ते थोडेसे शिळे देखील झालेले होते, त्याच्यामुळं वाफवून खाण्यात तितकीशी मजा नाही. याप्रमाणे मक्याचं कणीस हे असं सोलून घेतलं. कपनं जर का मोजलं तर हे जवळपास 1.5 कप भरतं. आता या ठिकाणी बाउलमध्ये 1 कप रवा घेतला. उपमा रवा किंवा जो जाड रवा असतो तो या ठिकाणी वापरलेला आहे. याच्यामध्ये अर्धा कप दही घातलं. शक्यतो आंबट चवीचं दही जर का असेल तर पदार्थाची चव छान येते, त्याच्यामुळं आंबट दही वापरा. त्याचप्रमाणे नुसतं दही घालून चालणार नाही, तर मिश्रण थोडंसं सरबरीत व्हायला हवं. याकरता अर्धा कप पाणी घातलं आणि सगळं छान असं फेटून घ्या. आता 10 मिनिटं हे जे मिश्रण आहे ते असंच बाजूला ठेवून देऊ, म्हणजे मग रवा दह्यामध्ये छान फुलतो. आता जे कॉर्न आपण सोलून घेतले होते ते मिक्सरच्या भांड्यात काढले. याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घातली, कारण आजकालचे जी कणसं असतात ते स्वीट कॉर्न असतात आणि चवीला अगदी गोडसर अशी असतात, त्याच्यामुळं नुसती जर का पेस्ट केली तर तितकीशी छान लागत नाही, पदार्थाला चव येत नाही. त्याच्यामुळं थोडीशी मिरची याच्यामध्ये घालायची. पण जर का लहान मुलं खाणार असतील तर शक्यतो मिरची घालू नका, त्याच्याऐवजी चटणी तुम्ही झणझणीत केली तरीसुद्धा चालेल. आता मिक्सरवर फिरवून याची याप्रमाणे पेस्ट करून घेतली. रवा असा दह्यामध्ये छान भिजला आहे, फुलला आहे. याच्यामध्ये ही स्वीटकॉर्नची पेस्ट घातली. ही जी पेस्ट आहे ती रव्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्या. कॉर्न कच्चे असल्यामुळे त्याला भरपूर पाणी सुटतं आणि सगळं छान असं सरबरीत असं मिळून येतं. पण जर काही खूप घट्ट वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. हे बघा, याप्रमाणे मिक्स करून घ्या. याचा रंग छान असा पिवळसर असा येतो. याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे. अगदी थोडीशी हळद घाला, कारण तसंही या मिश्रणाला रंग जो आहे तो पिवळसरच आलेला आहे. थोडासा पाव चमचा ओवा घातला आहे, जेणेकरून चवही छान येते आणि पचनालाही हलकं होतं. याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घातलं.
तर अशा प्रकारे हे जे मिश्रण आहे ते तयार आहे. नेहमी आपण बेसन पिठाचा ढोकळा करतो किंवा झटपट इन्स्टंट असा रव्याचा ढोकळा करतो, पण यावेळी भरपूर असे कॉर्न घालून केलेला स्वीट corn dhokla आज आपण करणार आहोत. या मिश्रणामध्ये 1 टेबलस्पून तेलही घालायचं आहे आणि सगळं छान असं मिक्स करून घ्या. आता पीठ आपलं तयार झालं आहे. तर हा ढोकळा करण्यासाठी एकतर तुमच्याकडे ढोकळ्याचं स्टँड असेल किंवा स्टीमर असेल तर त्याच्यामध्येच ढोकळ्याची प्लेट दिलेली असते, त्यामध्ये ढोकळा करू शकता. किंवा हे जर का उपलब्ध नसेल तर तुम्ही कढईमध्ये देखील हा जो ढोकळा आहे तो करू शकता. काय करायचं, मोठी पसरट अशी कढई घ्यायची आणि याच्यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घालायचं. पाणी खूप जास्तही ठेवायचं नाही आहे, पाणी खूप जास्तही ठेवायचं नाही, नाहीतर प्लेटमध्ये जे आहे ते पाणी येतं. याच्यामध्ये उंची येण्यासाठी एखादं स्टँड ठेवलं आणि याच्यामध्ये बसेल अशी थोडीशी काठ असलेली प्लेट ठेवायची. त्याचप्रमाणे कढई झाकली जाईल अशी एखादी झाकणीसुद्धा तयार ठेवायची. सोडा घालण्यापूर्वी इडली पात्र किंवा कढई जी आहे त्यातलं पाणी उकळायला ठेवायचं आणि एकदा का उकळी आली की मगच सोडा जो आहे तो घालायचा आहे. आता याच्यामध्ये 1 टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घातला. तो जर का नसेल तर साधा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. सोडा घातल्यानंतर सोडा फुलण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर आहे, त्याच्यामुळं अजून थोडंसं पाणी मी पाव कप याच्यामध्ये वाढवलं आहे. पण जर का मिश्रण ऑलरेडी पातळ असेल तर पाणी घालायची आवश्यकता नाही. सगळं असं छान फेटून मिक्स करून घ्या. स्टीमरमध्ये ढोकळ्याची प्लेट तेल लावून आधीच तयार ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये हे जे ढोकळ्याचं पीठ आहे ते घातलं. याच्यामध्ये कॉर्नचं प्रमाण भरपूर आहे, त्याच्यामुळं बेसनच्या ढोकळ्याप्रमाणे हा जो ढोकळा आहे तो खूप जास्त फुगत नाही. हे बघा, डिशच्या काठांपेक्षा थोडा कमी इतपत हे जे मिश्रण आहे ते असं भरलं. आता हे आपण पीठ डायरेक्ट ओतलं आहे, त्याच्यामुळं चमच्यानं असं पसरून घेतलं आहे. त्यानंतर याच्यावर बेडगी मिरची पावडर अशी एकसारखी भुरभुरायची, म्हणजे मग रंग खूप वरून छान असा दिसतो. आता याच्यावर झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर 15 मिनिटं ढोकळा जो आहे तो वाफवून घ्यायचा आहे. आता कढईत करताना सुद्धा हलकेसे काठ असलेली प्लेट हवी. याला असं व्यवस्थित तेल लावून घेतलं. याच्यामध्ये ढोकळ्याचं जे उरलेलं मिश्रण आहे ते घातलं. याप्रमाणे प्लेट आपटून हे जे पीठ आहे ते एकसारखं सेट करून घ्यायचं. हे बघा, पीठ असं सहज पसरेल इतपत हे सैलसर हवं. खूप जास्त घट्टही नको आहे आणि अगदी पातळही नको आहे. याच्यावर सुद्धा असं बेडगी मिरची पावडर भुरभुरली आहे.
कढईत पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ही जी डिश आहे ती ठेवली आणि वर असं झाकण ठेवलं. वाफ जाण्यासाठी हलकीशी जागा सोडायची आणि 15 मिनिटं हा जो ढोकळा आहे तो वाफवून घ्यायचा. हे बघा, ढोकळा असा छान फुगला आहे. अर्थात बेसन पिठाच्या ढोकळ्याप्रमाणे खूप जास्त हा फुगणार नाही. 15 मिनिटानंतर प्लेट काढून ढोकळा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. आता या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत अशी हिरवी चटणी आपण करणार आहोत. तर त्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूरशी कोथिंबीर काढली, याच्यामध्ये भरपूरसा पुदिना घातला आहे. त्यानंतर आवडीनुसार हिरवी मिरची घातली. ढोकळ्यामध्ये सुद्धा मिरची घातलेली, त्याच्यामुळं आता मी मिरची कमी वापरली आहे. चवीनुसार मीठ घातलं. याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. त्याचप्रमाणे 2 चमचे शेव याच्यामध्ये घालायची. खास करून जर का भुजिया शेव असेल तर तिची चव खूप छान येते, त्याच्यामुळं भुजिया शेव असेल तर ती याच्यामध्ये वापरा. थोडंसं पाणी घालून छान बारीक दाटसर अशी याची चटणी वाटून घेतली आहे. ढोकळा थंड झाला की याचे असे चौकोनी काप करून घ्यायचे. हे बघा, याप्रमाणे असे छान चौकोनी एकसारखे असे काप करून घेतले. ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. याच्यामध्ये मोहरी घातली, तीळ घातले आहेत. कढीपत्ता जो आहे तो कॉर्नसोबत एवढा चांगला लागत नाही, त्याच्यामुळे मी कढीपत्ता घालणार नाही आहे फोडणीला. त्यानंतर हिंग घातलं. बस फक्त एवढंसंच साहित्य घालायचं आणि ही जी फोडणी आहे ती ढोकळ्यावर अशी पसरवून लावून घ्यायची. आता बेसनच्या ढोकळ्याला ज्याप्रमाणे आपण फोडणीमध्ये पाणी घालतो तसं याच्यामध्ये घालायची गरज नाही, कारण हा जो corn dhokla आहे तो ऑलरेडी ओलसरच असतो, खूप जास्त कोरडा असा नसतो, त्याच्यामुळं फोडणीमध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही. ही जी फोडणी आहे ती वरून छान अशी एकसारखी लावून घ्या. ढोकळा खाताना या फोडणीतले तीळ आणि मोहरी यांचा क्रंच खूप असा छान लागतो. मी दाखवल्याप्रमाणे 2 नाश्त्याच्या प्लेट भरतील एवढा ढोकळा या प्रमाणामध्ये झाला आहे. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आठवणीने घालायची, चव खूप छान येते. हे बघा, छान लुसलुशीत असा ढोकळा झाला आहे. बेसन पिठाच्या ढोकळ्याप्रमाणे खूप जास्त फुगत नाही किंवा आतून याला जाळी पडत नाही, पण भरपूर कॉर्न असल्यामुळं चवीला अतिशय वेगळा आणि खूप छान चटपटीत असा लागतो. महत्त्वाचं म्हणजे कॉर्न जर का भरपूर उरले असतील तर अगदी कमी तेलात आणि सगळ्यांना आवडेल असा हा प्रकार करता येतो. खास करून मधल्या वेळेत जर का तुम्हाला काही झटपट असं करायचं असेल तर खूप छान असा प्रकार आहे. तुम्हीसुद्धा स्वीटकॉर्नपासून अजून काही वेगळे पदार्थ बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.